अखंड हिंदुस्थानमध्ये सुरक्षितवर मोठमोठ्या गप्पा मारणारे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी भारत देशामध्ये काय परिस्थिती आहे याची पाहणी करावी. भारतामध्ये तू कुठल्या जातीचा आहेस, कुठल्या धर्माचा आहे म्हणून स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा झालेला हा गोळीबार आहे, अतिरेक्यांचा हा हल्ला आहे, याचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि माझ्या सरकारमध्ये कोणत्याही प्रकारचा भ्याड हल्ला होणार नाही, जातीय दंगल होणार नाही आहे, अल्पसंख्याकांच्यावर हल्ले होणार नाहीत, हे जे पंतप्रधान आणि अमित शाह सांगतात, यांनी या सर्व प्रकाराची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा असा मी इंडिया आघाडीच्या वतीने मागणी करतो. ज्या पद्धतीनं पुलवामा हल्ला जो झाला त्याचं एक वर्षानंतर या देशाच्या समोर चित्र स्पष्ट आलं. निवडणुकी आणि येणाऱ्या निवडणुकीच्या काही काळामध्ये काही राज्यांच्या निवडणुका तोंडावर सोडून हे नाकारता येत नाही की यामध्ये कोणाचं तर षडयंत्र असलं पाहिजे. त्या सगळ्या वस्तुस्थिती लोकांच्या समोर येतील, पण आज भारत देशातल्या नागरिकांची सुरक्षितता खूप महत्त्वाची आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.